Okay, आज शहरा वन्ची चा शहर कारे करनी चा, के शहर वंचित बहुजन निवडी या बैठकीमध्ये बऱ्याच विषयावर बऱ्याच विषयावर चर्चा झाली आजची ही जी बैठक आहे केस तालुक्यामधील तालुक्यातील पूर्ण सर्कलचे पदाधिकारी दी कार्यकर्ते यांना या बैठकीला बोलवलं होत पण वेळे अभावी काही या बैठकीला पोहोचू शकले नाही म्हणून आजच्या या बैठकीमध्ये फक्त आम्ही तालुका आणि शहर कार्यकारणी याविषयी चर्चा केली पण अधिकृत तालुका कार्यकारणी आणि शहर कार्यकारणी आम्ही या ठिकाणी काही निवडणी केली नाही त्याच कारण असं आहे की आजच्या बैठकीला बऱ्याच सर्कल मधील पदाधिकारी अनुपस्थित होते कार्यकारिणीची निवडी जिल्हा परिषद पंचायत समितीचे आहेत त्या अगोदर होतील का जिल्हा परिषद निवडणुकीच्या नंतर आजच्या आजची जी बैठक आम्ही आयोजित केलेली होती त्याचं मुख्य कारण हेच होत की सध्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आमच्या हेच विधानसभा मतदारसंघामध्ये पक्षाचा अधिकृत उमेदवार काही कारणास्तव दिला गेला नसल्याने आम्ही एका अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर केलं होत केल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता आणि आजची ही जी बैठक आम्ही आयोजित केली होती ती येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अगोदर कार्यकर्त्यांनी जोशानं कामाला लागावं आणि पक्षवाढीसाठी काम करावं यासाठी आम्ही ही बैठक घेतलेली आहे आणि भविष्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अगोदर टक्के पक्षामध्ये आता तालुका अध्यक्षाची शहराध्यक्षाची निवड आणि कार्यकारणीची निवड ही कोणाच्या अगलबच्चे बगल बच्चे जो पक्षासाठी अहोरात्र काम करणारा आहे जो पक्षासाठी धडपडणारा आहे जो पक्षवाढीसाठी काम करणारा आहे तो कोणत्या जातीचा त्याला संधी देणार जेणेकरून काम मागच्या काळामध्ये आपल्या पक्षामध्ये अनेक गट होते तर हे घटक एकत्रित कसं करणार आपण आता एकत्रित आपण जर पाहिलं तर असं ह्या महाराष्ट्रातला कोणता पक्ष नाही ज्याच्यामध्ये गटतट नाही वंचित बहुजन ना आघाडीमध्ये तुम्ही म्हणता गटतट पण आमच्यामध्ये घटतट नाहीत आमच्यातले थोडेसे मनभेद आहेत मतभेद आहेत आणि ते दूर करण्यासाठी आम्हाला वेळ लागणार नाही ज्यावेळेस आम्ही एकत्रित बसू त्यावेळेस एकमेकाच्या मनातले रुसवे फुगे असतील मनभेद असतील मतभेद असतील जरूर आम्ही ते दूर करू येणाऱ्या काळामध्ये कार्यकर्णीच्या निवडीच्या संदर्भानं आपण केस तालुक्यातील के कार्यकर्त्यांना काय आवाहन करतात मी केस तालुक्यातील के कार्यकर्त्यांना असा आवाहन करतो कि बाबा तुम्ही जे म्हणता की आम्ही बाळासाहेबांचे कट्टर सैनिक आहोत बाळासाहेबांचे कट्टर समर्थक आहोत राजग्रहाची एकनिष्ठ आहोत तर माझं हे सांगणं आहे की आज आपण पाहतोय बाळासाहेब आंबेडकर यांनी पंचांतरी ओलांडून बाळासाहेब आंबेडकर पायामध्ये भिनवी बांधून पूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेचा अगोदरचा आपण एक व्हिडिओ पाहिला असेल त्या व्हिडिओमध्ये बाळासाहेबांचे अँजिओप्लास्टी झाल्यानंतर बाळासाहेबांनी आयसीयू मधून आपल्या पदाधिकाऱ्यांना आव्हान केलेलं आहे आणि मी हेच सांगतो की कार्यकर्त्यांना कधी असा अधिकार आहे की ज्या वेळेस बाळासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये पायाला भिंगरी बांधून करतात त्याच पद्धतीनं आपण अपन आपल्या तालुक्यामध्ये पायाला बांधून फिरून पक्षवाढीसाठी ज्यावेळेस काम करा त्याच वेळेस तुम्हाला तो अधिकार आहे असं माझं मत आहे बीड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद असेल पंचायत समिती निवडणुका आघाडी लढवणार शंभर टक्के निवडणुका लढवणारच त्याचं कारण असं आहे की तो आमचा संविधानिक अधिकार आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आपण कुणासोबत युती वगैरे करणार पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे पक्षश्रेष्ठींकडून जो आदेश येईल तो आदेश आम्ही पाळणार त्याच्यावर मी काय भाष्य करू शकतो अगदी